नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Amardeep Raut, Amardeep Raut official या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अंतर्गत मूल्यमापन चाचणी, इयत्ता 12वी कला, विषय राज्यशास्त्र. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. इयत्ता 12वी कला अंतर्गत मूल्यमापन चाचणी सत्र 2023-24, विषय राज्यशास्त्र, वेळ 1 तास, गुण 20. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. गुण 6. त्यामध्ये नंबर 1, साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना रिकामी जागा या देशासंदर्भात वापरली जाते. पर्याय भारत, चीन, फ्रान्स, अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर असं सांगता येईल, साम्यवादी बाजारपेठीय अर्थव्यवस्था ही संकल्पना चीन या देशासंदर्भात वापरली जाते. नंबर 2, माहितीच्या युगातील तंत्रज्ञान हे साधारणतः रिकामी जागा स्वरूपाचे असते. पर्याय आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, स्थानिक, प्रादेशिक. यामध्ये उत्तर आपल्याला असं सांगता येईल, माहितीच्या युगातील तंत्रज्ञान हे साधारणतः आंतरराष्ट्रीय स्वरूपाचे असते. त्यानंतर नंबर 3, पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद रिकामी जागा साली घेण्यात आली. पर्याय आहेत 1961, 1962, 1963, 1964. तर याचं उत्तर आहे पहिली राष्ट्रीय एकात्मता परिषद 1961 साली घेण्यात आली. त्यानंतर नंबर 4, लोकपाल ही संकल्पना रिकामी जागा या देशाकडून घेण्यात आली. यामध्ये पर्याय आहेत फिनलँड, स्वीडन, नॉर्वे, जर्मनी. याचं उत्तर आहे लोकपाल ही संकल्पना स्वीडन या देशाकडून घेण्यात आली. त्यानंतर नंबर 5, नेपाळ, सिक्कीम, भूटान यांना रिकामी जागा राजवटी म्हटले जाते. पर्याय आहेत हिमालयीन, भारत, लोकशाही, संविधानिक. याचं उत्तर आहे नेपाळ, सिक्कीम, भूटान यांना हिमालयीन राजवटी म्हटले जाते. त्यानंतर नंबर 6, 1972 साली संयुक्त राष्ट्राची मानवी पर्यावरण विषयक परिषद रिकामी जागा येथे झाली. यामध्ये पर्याय आहेत Rio de Janeiro, Paris, Stockholm, New York. याचं उत्तर आहे 1972 साली संयुक्त राष्ट्राची मानवी पर्यावरण विषयक परिषद स्टॉकहोम येथे झाली. त्यानंतर प्रश्न पहिला ब, दिलेल्या विधानासाठी समर्पक संकल्पना लिहा. गुण 4. यामध्ये नंबर 1, जेव्हा एक राज्य इतर राज्यावर लष्करी ताकदीच्या वापराशिवाय प्रभाव पाडते, यासाठी समर्पक संकल्पना आहे सॉफ्ट पॉवर. त्यानंतर नंबर 2, आंतरराष्ट्रीय व्यापारासंबंधी एकमेव आंतरराष्ट्रीय संघटना, यासाठी समर्पक संकल्पना आहे जागतिक व्यापार संघटना, त्यालाच आपण WTO म्हणतो. त्यानंतर नंबर 3, लोकांचा राज्याच्या निर्णय प्रक्रियेतील सहभाग, यासाठी समर्पक संकल्पना आहे सहभागयुक्त लोकशाही. त्यानंतर नंबर 4, शासकीय अधिकाऱ्यांच्या विरोधातील तक्रारीची चौकशी करणारी व्यक्ती, यासाठी समर्पक संकल्पना आहे लोकपाल किंवा लोकायुक्त. त्यानंतर प्रश्न पहिला क, गटात न बसणारा शब्द ओळखा. गुण 3. यामध्ये नंबर 1 आहे मोबाईल, सॅटेलाइट, इंटरनेट, ग्रामोफोन. या गटामध्ये न बसणारा शब्द जो आहे तो आहे ग्रामोफोन. त्यानंतर नंबर 2, हवामान बदल, कचरा व्यवस्थापन, पाण्याची कमतरता, जंगलतोड. या गटात न बसणारा शब्द जो आहे तो आहे कचरा व्यवस्थापन. त्यानंतर नंबर 3, दहशतवाद, नक्षलवाद, राष्ट्रवाद, उग्रवाद. या गटामध्ये न बसणारा जो शब्द आहे तो आहे राष्ट्रवाद. त्यानंतर प्रश्न पहिला ड, खालीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. गुण 3. यामध्ये नंबर 1, अ सेवा क्षेत्र बँक, ब बौद्धिक संपदा ट्रेडमार्क, क नाशवंत वस्तू कोळसा. यामध्ये चुकीची जोडी जी आहे ती क नाशवंत वस्तू. त्याचं उत्तर आपल्याला असं सांगता येईल की क नाशवंत वस्तू फळे, फुले, भाजीपाला. त्यानंतर नंबर 2, अ नियोजन आयोग 1947, ब नीती आयोग 2015, क नवीन आर्थिक धोरण 1991. यामध्ये चुकीची जोडी जी आहे ती आहे अ नियोजन आयोग 1947. ती दुरुस्त करून अशी लिहिता येईल आपल्याला अ नियोजन आयोग 1950. त्यानंतर नंबर 3, अ आधार कार्ड प्रशासकीय यंत्रणा, ब धर्मदाय संस्था बिगर राजकीय अभिकर्ते, क कायदेमंडळ प्रशासकीय यंत्रणा. यामध्ये चुकीची जोडी जी आहे ती आहे क कायदेमंडळ प्रशासकीय यंत्रणा. तर याचं उत्तर आहे क कायदेमंडळ शासकीय यंत्रणा. त्यानंतर प्रश्न दुसरा, संकल्पना चित्र पूर्ण करा. गुण 4. यामध्ये तुम्हाला सुशासनाचे मूल्य सांगायचे. यामध्ये एक मूल्य सांगितलेलं आहे उत्तरदायित्व. बाकीचे 4 मूल्य जे आहेत ते आपल्याला अशी सांगता येतील: सहभागात्मक, पारदर्शकता, प्रतिसादात्मक, सहमतीदर्शक असे आपल्याला हे 4 मूल्य सांगता येतात. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आज अंतर्गत मूल्यमापन चाचणी वर्ग 12वा या विषयाची बघितली. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.